सांगा आणि आता आज आपण काही डेड बॉडी वगैरे इथं पोलीस स्टेशन कदिम जालना इथे घेऊन आलात, काय नेमका प्रकार आहे आणि काय आपली तक्रार आहे आणि काय मागणी आहे आपली?
माझं नाव सुनीता भरत गायकवाड. माझी मागणी एवढीच आहे की यांनी मी अ, हे दिलेलं होतं मिसिंग कंप्लेंट, त्या मिसिंग कंप्लेंटचं पण मला आणखी काहीच नाही सांगितलं. माणसाचं असं हे पण झालं तरी पण नाही सांगितलं. मला लोकेशन देतोय देतोय, एक पण नाही लोकेशन दिलं यांनी. आणि परत आता आलोय तर आता म्हणते कम्प्युटरमध्ये लाईट नाही, हे नाही. आम्ही किती पर्य वेळपर्यंत इथं बॉडी घेऊन थांबायचं?
काय घटना घडली होती?
घटना हीच अ, चिठ्ठीवर लिहिलेलं आहे त्यांनी की जसं धनंजय आवटेने मला ब्लॅकमेल केलेलं आहे, अ, त्यांनी पैसे खाल्ले, माझ्यावर नाव घालतोय, माझं ट्रॅक्टर त्यांनी घेतलं तर देत नाही आहे वापिस. आणखी ते चिठ्ठीमध्ये बघून तुम्ही घ्या.
काय सांगितलंय आता पोलीस स्टे- आपण इथं आलात, पोलिसांनी काय आपल्याला मागणी वगैरे केली का काही आपण?
मग ते म्हणाले कॅम्प्युटर चालू नाही सध्या, तुम्ही संध्याकाळी या गुन्हा दाखल करायला. मग बॉडी हे केल्यानंतर कसं येऊ शकतो? नंतर तुम्हाला काही काही प्रूफ पाहिजे नाही इथं.
काय एकंदरीत घटना झाली होती आपल्या पतीसोबत?
एकंदरीत अशी घटना झाली होती की मी म्हणजे तीन दिवसापासून मिसिंग होते आणि त्याची पण नाही काही दखल घेतली. आणि त्याच्यानंतर अ, तिसऱ्या दिवशी त्यांनी मला फोन केला की मी इथे इथं पडलेलं आहे. आणि मग त्यांच्याजवळ पाण्याची बॉटल होती, त्या पाण्यामध्ये असं पिवळं म, पाणी होतं, ते पाणी पिलं की मला उलट्या व्हायच्या म्हणे. आणि दोन दिवस कुठं होतं तो सांगतोय सांगतोय, त्याच्यानंतर ते एवढं काही बोलू शकले नाही. आणि तू त्यांना सोडू नको असं एवढं म्हणाले. त्याच्यामध्ये नाव सांगू का? त्याच्यामध्ये धनंजय आवटे, परमेश्वर शिंदे, अ, जुबेर, अ, परत अ, आणखी दोन तीन नाव सांगितले.
काय मागणी काय आता आपली?
माझी मागणी एवढीच आहे की त्यांना न्याय दिला पाहिजे या गोष्टीचा. म्हणजे ते एक पण नाही तिथं, त्यांनी तर काही केलं नाही ना, मग ते तिथं का नाही आहे? त्यांचा तर पक्का मित्र होता ना धनंजय आवटीचा, तर पक्का मित्र होता ना धनंजय आवटीचा. एक सालदार पण आणि त्याच्यामध्ये त्यांची सालदाराची बायको पण सामील आहे. त्यांनी त्यांना ब्लॅकमेल करू करू दे माझे पैसे, घरी येऊ येऊ पैसे मागायचे, म्हणजे घरात नव्हते येत, बाहेरच्या बाहेर पैसे दे पैसे दे. ते म्हणते मी ते पैसे खाल्लेच नाही, ते पैसे धनंजय आवटीनं खाल्ले आणि बळजबरी माझ्यावर आरोप धरतोय. आणि त्याची बायको असं म्हणत होती, तसं म्हणत होती, धमक्या टाकत होती मला त्या सालदाराची बायको. म्हणून मी माझं स्वतःचं असं हे केलं. आणि धनंजय आवटे पण मला ब्लॅकमेल करायचा, समोरासमोर भेटायचा की पैसे दे, आणि ते पैसे त्यांनीच खाल्ले होते. ट्रॅक्टर पण देत नाही माझं, माझं ट्रॅक्टर दरेगाव येथे आहे आता सध्या, असं त्यांनी लिहिलेलं पण आहे आणि मला सांगितले पण.
काय नाव आपलं?
सुनीता भरत गायकवाड.